हॅलो राजा, राजा आवाज येतोय का? मुजरा करतो राजा, मी बोलतोय तुमच्या स्वराज्यातील एक छोटासा मावळा आदिराज. थोडं महत्वाचं बोलायचं होतं राजा. मला जाणीव आहे तुम्ही बिझी आहात, पण तरी थोडा वेळ बोलायचं होतं राजा. राजा, या देशात सगळे बेताला सुरू आहे आणि महाराष्ट्राचं तर काही विचारूच नका. इथं तीन तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत आहेत राजा. मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार होत आहेत राजा. नेते मात्र स्वतःच्या हितासाठी इकडे तिकडे पळतात. शेतकरी अवालदिल झाला राजा. तुमचा मावळा दारूच्या नशेत आयुष्य उद्ध्वस्त करतोय राजा. सत्तर वर्षाचा बाप तीस वर्षाच्या मुलाच्या चितेला आग लावतोय. दारूसाठी तो स्वतःच्या बायकोचा सौदा करायला निघाला राजा. राजा, शेतक शेतकरी आत्महत्या करतोय राजा. तुम्ही जगला नाही हो जास्त. बत्तीस वर्षात कधी कुणासमोर झुकला नाही. सत्यासाठी खुर्चीसाठी पत्करली नाही कधी राजा. कधी लाचारी ऐकला नाही राजा. स्वाभिमान आणि बेमान झाला नाही राजा जनतेशी. राजा, तुमचं आणि आबाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं वेगळंच होतं राजा. इथं बाप लेकाचं नातं सुद्धा बिघडलं राजा. राजा, मान मर्यादा राहिली नाही राजा. थोडं भावनिक झालो होतो आणि तुम्हाला बोलवत होतो, पण आता नाही राजा. तुम्ही फक्त बघा, तुमच्या स्वराज्याचा, मैत्रीचा, नाता जपण्याचा, सत्याचा आणि तत्वाचा आणि अन्यायाच्या विरोधात बोलण्याचा विचार हा तुमचा मावळा करेल राजा. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या राजा. बर, ठेवतो फोन, तयारीला लागायचं आहे. जय महाराष्ट्र.